नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओचा विषय काय नाही, पण एक गोष्ट सांगावं अशी वाटली, म्हणजे ती खरी कहाणी. आत्ता मायंबाला गेलो होतो आम्ही आमुशाला. असं झालं की आधी मी डायरेक्टमध्ये लाईनीत घुसलो, पण नंतर असा विचार केला की नको, इतक्या लांबून आलो तर लाईनीत जावा. नंतर पुन्हा मागे गेलो, लाईनीत जिथं लाईन एंड होती तिथनं दर्शनाला थांबलो. तिथून असं मंदिराजवळ आल्यानंतर एक पन्नास पंचावन्न वर्षाची आजी अशी मध्येच घुसली. वय जास्त असल्यामुळे मी काही जास्त बोललो नाही, पण मागच्या मोरच्या माणसांनी इतका कालवा केला की त्याला प्रमाण नाही. मग त्या आजीला विचारलं असंच मी सहज की आजी तुम्ही कुठून आलात, त्यांच्या गावात नाव नाही सांगत, पण ती म्हणली इतक्या इतक्या लांबून आले, म्हणजे जवळजवळ ते एकशे ऐंशी किलोमीटरच्या आसपास त्यांचं गाव होतं. तर मग एकशे ऐंशी किलोमीटर वरून येऊन ते आजी एक तास सुद्धा दर्शनासाठी थांबत नसेल तर त्या देवाला येण्यात काय अर्थ आहे का? आणि असं मध्ये बसून देव पावन का? किंवा काही ठिकाणी व्ही आय पी पास असते, मग व्ही आय पी इतक्या लांबून जायचं, मग बाकीच्या लोकांनी लाईनने घ्यायचं आणि ह्यांनी व्ही आय पी पासने जायचं, देव तसा पावणार आहे का? आत्ताच्या जगात सगळं इतकं फास्ट आहे, लोक फक्त जायचं म्हणून जातात. प्रत्येक गोष्ट जी माणसं करतात ना ते करायची म्हणून करतात, एक फॉर्मॅलिटी म्हणून करायची. देवाला जायचं ते पण एक फॉर्मॅलिटीच करतात असं त्यांना वाटतं, पण हे चुकीचं आहे. आणि देव असं करून कधी पावणार नाही कोणालाच.